सुंदर अशी गाडी पाहिली. आशुतोष दादा आमले घोटावडी मुळशीकरांचा महाद्या पालांचा तुला विशाल शेठ पटव तिकोनापेठ पुणे जिल्हा केसरी मावळकरांचा पक्षा पाला. पक्षा आणि महाद्याची सुंदर गाडी आणली ड्रायव्हरनं
सुटला.
दत्ता ड्रायव्हरनं. दत्ता ड्रायव्हरला या ठिकाणी 300चं बक्षीस आहे आणि समालोचक त्यांना 200चं बक्षीस आहे. 10 पळतोय. 10 मध्ये या ठिकाणी 4 गाड्या पळतायत. चौघांच्या सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय 10 मध्ये या ठिकाणी सेमीला पात्र? पिस्तूल आणि वजीरची गाडी आणि निर्वाद वर्चस्व.
पैलवान प्रवीण शेठ दहिबाते यांच्याकडून समालोचनकर्त्यांसाठी 200 रुपयाचं बक्षीस आहे. आपलं मनपूर्वक धन्यवाद आहे.
त्याचबरोबर या ठिकाणी आशुतोष आमले घोटावडी मुळशी.
आणि त्याचबरोबर ड्रायव्हरसाठी सुद्धा 500 रुपयाचं बक्षीस आहे. पक्षाची आणि महादेवाची सुंदर अशी गाडी पळवल्याबद्दल ड्रायव्हरसाठी 500चं बक्षीस आहे.
त्याचबरोबर या ठिकाणी
ड्रायव्हर आपलं बक्षीस तिथनच घ्या.
महाद्या बैलाचे मालक आशुतोष दादा आमले घोटावडी मुळशी यांच्याकडून सुद्धा.